भूमिका शांतपणे अधिकाऱ्यांना सांगायची, त्या पद्धतीने समजून घेतील.
शांतपणे
तसं नसतंय गं, शांत बसतो माणसं असतात, तुम्हाला कळणार म्हणा दुकान काय हे दुकान जावी.
संवाद चांगल्या पद्धतीने आपल्याला साधायचा. धन्यवाद. त्यांना बोलू.
जर झाला तर समजा 9 मीटरचा बी करा, पण रस्ता चालू होण्याशी मतलब आहे सध्या. हा, आता रस्त्यासाठी हा रस्त्याचा तुम्ही मार्गी लावला तो आनंदी आहे, पण दुसरे एक आमचे महत्वाचे प्रश्न आहेत साहेब, तुम्हाला मागातल्या 4 महिन्यामध्ये शिवाजी चौकामध्ये सांगितलं होतं.
हे अधिकारी रस्त्याचे
मागणी घेऊ द्या मला, मागणी घेऊ द्या सर,
हा
रस्त्यावर
मागणी घेऊ द्या, महत्वाची मागणी.
रस्त्याविषयामध्ये पण बोलायचं काय अडचण नाही.
पलीकडे जाऊ देतो का जरा?
ठेवे सरकार, थोडं थोडं थोडं
थोडं थोडं पुढे तिकडं तिथं जावा तुम्ही, इथं जावा तुम्ही.
एक इथं मुद्दा होतोय की अधिकाऱ्यांकडून किंवा काही लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की हा रस्ता आता 5 मीटरचा 7 मीटर पर्यंत आपल्याला मंजूर आहे, त्याचं काम व्हायला पाहिजे. भविष्याची गरज भागून हा मोठा जेव्हा वाढेल, पण ही प्रक्रिया आहे की हा रस्ता आता मंजूर आहे, हा 7 मीटर पर्यंत अडचण नाही काम करण्याची, ते आपण करून घ्यावं.
2 मीटर वाढला तर ठीक आहे,
भविष्यामध्ये हा लातूर ते टेंभुर्णी महामार्ग होणारच आहे, त्या त्या वेळेस त्या त्या टप्प्यामध्ये जे सरकार सांगेल त्या त्या वेळेस निर्णय होतील. दिल्लीमधून सरकारपर्यंत सगळ्या कामाची गोष्ट आहे. मंजूर झालेल्या रस्त्याला आपण आता माघारी जाऊ द्यायचं नाही, अशी आमची भूमिका आहे. पहिले हे काम चालू राहू द्या, काम चालू असल्यामध्ये तुमचा पाठपुरावा जो आहे तो चालू राहील आणि त्याच्यामध्ये जो पाठपुरावा आहे येणाऱ्या काळामध्ये सरकारला वाटलं ही गरज आहे, सरकार 2 मीटर वाढवून देईल, त्यात काहीच अडचण नाही.
बोला. ठीक आहे, ठीक हा ठीक आहे.
काम चालू असतं, काम व्हायला काही कालावधी लागतो, त्याच्यामध्ये हे काम आता कुणी आमच्याकडून, ग्रामस्थांकडून, लोकांकडून ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं सहकार्य होईल. पण कॉन्ट्रॅक्टरनं जर काम चालू केलं नाही तर गावकऱ्यांचा आणि आमचा रोष त्याला समोर जावं लागेल, त्याच्यामध्ये तुमचं डिपार्टमेंट पण इन्व्हॉल्व राहील, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. अजून कोणाला रस्त्याबद्दल काही भूमिका मांडायची? हा,
रस्त्याचं काम देखील निकृष्ट दर्जाचं गावचे.
काम नाही तर रस्ता रोको करा.
नाहीतर आम्हाला अन्यथा आम्ही खड्ड्यामध्ये ध्वजारोहण करण्यासाठी परवानगी मार्फत देणार आहोत.
पण मंजुरी
साहेबांनी मंजुरी कवा दिलेली आहे रोडची हे सांगा. किती दिवस झालं
गावचे.
काम नाही तर रस्ता रोको करा.
नाहीतर आम्हाला अन्यथा आम्ही खड्ड्यामध्ये ध्वजारोहण करण्यासाठी परवानगी मार्फत देणार आहोत.
पण
साहेबांनी मंजुरी कवा दिलेली आहे रोडची हे सांगा. किती दिवस झालं?
कसे खड्डे पडलेत बघा ते आता.
ए थांबा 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 थांबा
काही अंगावर घेऊ नका,
माणसं मेल्यावर यायला
थांबा ओ थांबा जरा.
काय शेवटी होऊ शकत नाही.
2023 ला मंजुरी दिली.
तुम्ही मंजुरी दिल्यावर काम का केलं नाही चालू?
तर लोकांचा जीव जातोय, लोकांचे पाय मोडायला लागले.
ती कॉन्ट्रॅक्टर कोण आहे का आहे सांगा की त्यांना.
त्या मनुष्यवधाचा गुन्हा जर कुणी या कॉन्ट्रॅक्टरवर घातला की त्याच्यामुळे हे झालंय.
पूर्ण ही आहेत
8 महिने काम चालू केलं ना, 8 महिन्यामध्ये गेल्या 8 महिन्यामध्ये जेवढे हतसगुण झालेत
आणि रोडवर गॅर उभारलेत सर, ती मुरुम भरीना गेले तिथं
पाच सहा माणसं मेले
खड्ड्याने.
त्याचा हिशोब आम्ही तुम्हाला देऊ.
तिथं
त्यामुळे आता हे लोकांची भावना तुम्ही समजून घेतली पाहिजे. त्वरित कॉन्ट्रॅक्टरला बोलून 15 ऑगस्टलाच तुम्ही
सगळ्यात GR आहेत आमच्याकडे. 2023 ला मंजूर झाली.
आता थोडा बघा दुसरा मुद्दा विचारला साहेब.
येऊन इथं विषय चालू केला पाहिजे, अशी आमची ठळक मागणी आहे.
रोडवर असं होत सध्या ही खड्ड्यामुळे असं होईल.
कारण का नाहीतर हा विषय इथं पुन्हा मोठा अजून होणार आहे आणि जास्त हाहाकार पुढे जाईल.
अहो इथं हाय की पाय बघा पूर्ण पाय तोडून काढला मी त्याचा.
हो सर, आता ह्याचं लेकरं बाळ वनवासी झाले, त्याला कोण काम देणार आहे सांगा? खड्ड्यामुळे बोललंय, गरीबाचं लेकरू आहे, दोन लेकरं बायको ह्याला कशी सांभाळायची?
पूर्ण खड्ड्यामुळे झाले. 2023 ला जर चालू केला असता तर
ह्याला काम लावा कुठेतरी. सर
तो सरळ पडला तर सगळ्यात चांगला होईल. उद्याचं आंदोलन आमचं स्थगित होईल.
थांब बेटा, रस्त्याचं काम चालू आहे.
आम्ही कुणाला परमिशन देणार नाहीत नंतर.
2 मिनिटं थांब.
मला काय म्हणायचं, हिने कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिल्यावर हिने काम का चालू केलं नाही?
नारळ आणायला लावलं, नारळ फोडत असाल तर नारळ फोडून घ्या. काय अडचण आहे नारळ फोडा तुम्हाला? मंजुरी आहे, सगळंच आहे. या लगेच उद्घाटन तुमच्या हस्ते करून येणार. उद्या 7 मीटरचा झाला तरी आम्हाला काय अडचण आहे?
तुम्ही त्यांना उत्तर द्या ना.
7 मीटरचा झाला तरी अडचण नाही आम्हाला काही.
7 मीटरच करू, आम्हाला काही
मग होऊ द्या ना मग 7 मीटरचा फोडा नारळ.
दोन्ही बोरगावचे या रस्त्यावर बसली कुणी इकडे तिकडे जाऊ देणार नाही. जबाबदार अधिकारी राहतील, अधिकारी जबाबदार राहतील. वरिष्ठाचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला
हाच म्हणतो ना मी.
आता साहेब लोक जाऊ देत नाही, लोक जाऊ देत नाही, साहेब जाऊ देत नाही तुम्हाला. लोक लोक चिल्ले आहेत.
वरिष्ठ तुमच्या कोण मिनिस्टरचं नाव घ्या की तुम्ही.
सांगा की तुमच्या.
5 मीटरचा 7 मीटरचा रस्ता होतोय. इथं गावकऱ्यांची मागणी किंवा स्थानिकांची मागणी, आमची सर्वांची मागणी, मंजूर असलेले काम, त्याचं एक लिंकचं काम चालू आहे पॉलिटेक्निक ते एअरपोर्ट. त्याच कॉन्ट्रॅक्टला पुढचाही लिंक सुटलेला आहे. पुढचाही लिंक आणि इथं रस्त्याची जी अवस्था आहे त्याच्यामुळे जेवढे ऍक्सिडेंट झालेले आहेत, टेंडर सुटून 10 महिने झालेले आहेत, अजून इथंही एकही काम त्यांनी सुरू केलं नाही. आणि इथं भावना लोकांची तीव्रपणे नाराजीची दिसते आहे. आपल्या अधिकाऱ्यांना ते बघितलंच आहे. त्यांची एवढीच मागणी आहे की 15 ऑगस्टला तुम्ही हे काम ऑफिशियली तुमचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर इथं सुरू करेल, मगच हा शांत होईल, नाही ते कुणाला इथं फिरू देणार, रस्ता जाम करून टाकेल आणि आम्हालाही काही पर्याय राहणार नाही.
राहू दे की, राहू दे.
कारण काय मंजूर असलेलं काम कुठलंही कारण नाही आहे, कुठलीही लेखी सूचना नाही आहे, ते काम करू नये, या कामाचा फेरविचार व्हावा, हे काम अपग्रेड होणार आहे. प्रस्ताव 3दा त्यांनी वर पाठवलेला आहे की हे 9 मीटरचा किंवा जो काही महामार्ग असेल 4 लेन व्हावा, तो कोणत्याही मीटिंगमध्ये आतापर्यंत आला नाहीये.
ए यार, का बंद करा.
मान्य केला साहेब, पण त्याचा प्रपोजल कधी मंजूर काम आहे, तुम्ही मंजूर काम करून घ्या ना. प्रपोजल जेव्हा पूर्ण होईल तेव्हा बघता
थोडं खाली बसतो का सगळे जरा? थोडं खाली बस.
बसू देऊ नका. आज ते कधी होईल तुम्ही गॅरंटी देऊ शकता की आजपासून त्या तारखेपर्यंत इथं कोणाची जीवितहानी झाली त्याची जबाबदार कोण आहे? तुम्ही लोकांना येऊन सांगता का इथं आज या रोडवर जे आता ऍक्सिडेंट होत आहे, कधीपर्यंत लोकांनी वाट बघायची? तुम्ही जबाबदारी घेऊन तुम्ही लेखी आम्हाला सांगा, गावांना आश्वस्त करा की हे तुमचे लेखी आदेश आहेत की आम्ही एवढ्या दिवसामध्ये परवानगी आणतो.
आपण वेळ घेऊ, जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ. थोडं मागे सारखं गेला.
एक्झॅक्टली तुमच्या हातात आज काय आहे साहेब?
उभा उभा कोणत्या?
तुमच्या टेंडर आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही कुणाला अडवलं नाही. लोक मागतायत रस्ता करून द्या, आहे तसा करून द्या, कुठे त्यात अडवणूक नाहीये. मग तुम्हाला करायला अडचण काय? ते त्यांचे लोक, ते आम्ही पुढचं पुढे बघू ना. आम्हाला हा रस्ता इथपर्यंत आणायला किती वर्ष गेले आम्हाला माहिती आहे ना साहेब. दुरुस्ती नाही, तुमचं मंजूर टेंडर आहे तेच काम करून घ्या ना, आहे ते काम चालू करा. एक सेकंड, एक सेकंड साहेब, एक सेकंड. हा, काय करणार आहोत आपण? हा सांगा, ऐकताय.
हा सर, बर.
येस सर, चालेल. नारळ फोडतो साहेब आज. नारळ फोडून घेता आज, नारळ फोडून घेता लगेच. साहेबांनी सांगा नारळ फोडून घ्यायला, आम्ही नारळ फोडायला लावू लगेच.
नारळ फोडतो सांगा की.
सांगा नारळ फोडून घेता. नारळ फोडून टाकू कशाला किती?
साहेब तुम्ही अडवा लागला राहू द्या म्हणून.
प्रतीक आहे, महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही खड्ड्यामध्ये काही जनगणना करून त्याचं काही
अहो, एवढं आपण व्यवस्थित बोलताय, मग इतके दिवस इतके लोक म्हणजे ते मरेपर्यंत तुम्ही का थांबला त्याचं उत्तर द्या फक्त.
थांबले नाही, आपली कारवाई चालू आहे सर.
कारवाईच्या नावामध्ये सगळे जनतेची वाट लागलेली आहे. आपण ही जनभावना आपण बघताय का? आम्ही सगळ्या जगाला दाखवतोय, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
लातूरच्या चौबाजूनी रस्ता झाला, मुरुडचा काय झाला नाही, का वेळ लागला याच रस्त्याला?
मंजुरीचे अधिकार आमच्या हातात नाहीये.
कोणी अडवलंय तुम्हाला?
पाठपुरावा करायचा आहे.
नेमकं कुणाकडून म्हणायचं
माझ्याकडून काय अडचण नाही, कशामुळे
नेमकं कुणाकडून वेळ लागला?
तसं काय वेळ
केंद्रातून अडचण येते का राज्यातून अडचण येते?
आणि मंजुरीसाठी जे काय पाहिजे ते आपण वेळोवेळी प्रस्ताव सादर केलेले आहे, प्रयत्न केलेले आहे.
आणखी किती वेळ लागेल मग मंजुरीला आणि तो रस्ता होण्यासाठी? आणि किती लोकांनी आणखीन किती लोकांनी या त्रासाला सामोरं जायचं आणि स्वतःचे संसार उद्ध्वस्त करून घ्यायचे, याचं एक जनतेला उत्तर द्या फक्त.
कालावधी सांगणं माझ्या हातात नाही. आपलं जे म्हणणं आहे त्याला माझे पूर्ण संवेदनशीलतेने मी त्याच्याकडे बघतो, मी त्याच्या पाठीमागे पण आहे. मी वर्षभर झाले प्रयत्न करतोय, वेगवेगळ्या स्तरावरून प्रस्ताव सादर केलेले आहेत, वेगवेगळ्या लोकांची बोलणं झालेलं आहे, खासदार साहेबांची बोलणं झालेलं आहे, विविध आमदार साहेबांची बोलणं झालेलं आहे, दिल्लीमध्ये बोलणं झालेलं आहे, मुंबईत बोलणं झालेलं आहे. माझ्या स्तरावर जेवढं शक्य आहे तेवढं मी प्रयत्न करतो.
आमदार साहेब स्वतः गडकरी साहेबांना भेटले होते याविषयी, काय म्हणाले गडकरी साहेब?
हा जो लातूर-टेंभुर्णीचा महामार्गाचा प्रश्न आहे तो अनेक वर्षापासून जो नॅशनल हायवेकडे जावा, त्याच्यात 4 लेन व्हावं, हे सगळ्याच जनतेची भावना आहे. तर त्याच्यामध्ये तो मधला मार्ग होता की ह्या पूर्ण लांबीचा रस्ता जो आहे तो 4 सेक्शनमध्ये त्यांनी तो 4 युनिट्स त्याचे केलेले आहेत प्लॅनिंगसाठी. त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानं त्या त्या सेक्शनमध्ये ते कामं होत आहेत. आतापर्यंत आपलं जे लातूरपर्यंत एअरपोर्टपर्यंत रस्ता आहे तो 4 लेनचा आहे. ह्या भागातला जो विषय असतो याचा जर पुढं 7 मीटरचा आपण वाढवून घेतला, 7 मीटरचं टेंडर निघालं, टेंडर देऊन आता डिसेंबर 13ला टेंडर दिलेला आहे. त्या ए आणि बीचं 2 सेक्शन आहे, हा सेक्शन आपला बी मध्ये आहे. हे काम जे मिळालेलं आहे त्याच कॉन्ट्रॅक्टरला बीचं काम मिळालं आहे, त्याचं काम पलीकडे चालू आहे. त्याला हे काम चालू करण्यासाठी काही अडचण नाही. भविष्यामध्ये हे रस्ता 4 पदरीकरण व्हावा, 4 लेन व्हावा, ते भविष्याची गोष्ट आहे. पण ह्या परिस्थितीमध्ये जीवितहानी कुणाची होऊ नये म्हणून तातडीनं हा रस्ता करावा म्हणून त्यांनी आम्हाला तातडीने आहे तशा याच्यावर परवानगी दिली आणि ते रस्ता आम्ही पुढे नेतोय. काही संघटनाची मागणी असेल त्यांनी याच्यामध्ये कुठलाही विषय पुढे घेऊ नये की 4 पदरीकरणाला कुणाचाही विरोध नाही. पण आज जे रस्ता मंजूर आहे, जर आजपासून 4 पदरीकरणाला जो वेळ लागणार आहे हा रस्ता असाच राहील. त्याच्यामध्ये अजून जीवितहानी होण्याचा धोका असल्यामुळं तो टाळण्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे ते कंप्लीट करून घ्या, सरकारशी तुम्ही पाठपुरावा करा, आमचं संमती लागली आम्ही ते संमती देऊ. सरकारला जर विचार आला की बाबा नाही आज रस्त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हा अपग्रेड केला पाहिजे, काम चालू असताना अपग्रेड होऊ शकतो, ते तांत्रिक गोष्टी आहेत.
सर, एकच गोष्ट दोन वेळा करण्यापेक्षा एकदा चार पदरीकरण केलेलं चांगलं असेल की नाही?
एकदा 4 पदरी करण्यासाठी केंद्र शासनाला तो अख्खा लेंथ त्यांच्या प्रोग्राममध्ये घ्यावा लागेल, जो त्यांनी अजून घेतलेला नाही आहे. राज्य शासनाने त्यांना तो प्रस्तावित करावा लागेल.
गडकरी साहेबांनी
जिथं जिथं अधिग्रहण करायचे जागा ती राज्य शासनाने खर्च करण्याची हमी सरकारला, केंद्र सरकारला द्यावी लागेल. जर राज्य शासन अधिग्रहण करायचं असेल कुठली जागा कुठं कमी आहे कुठं जास्त आहे त्याची हमी जोपर्यंत राज्य शासन देणार नाही तोपर्यंत हा रस्ता मोठ्या पद्धतीनं जाणार नाही. जिथं जेवढी जागा अवेलेबल आहे त्याच्यामध्ये ते चाललंय, पॅचमध्ये काम होत आहे त्याच्यामुळं. आणि आजपासून जर तुम्ही या 4 पदरीकरणाच्या प्रस्तावासाठी जर थांबला, त्यांनी 3दा प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवलाय, हे प्रस्ताव घ्या, पण त्या मीटिंगमध्ये काही कारणानं तो प्रस्ताव घेण्यात आलेला नाही आहे. त्याच्यावर अजून त्यांना काम करायचं, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतायत, पण ते काम करत असताना कुणीही आम्हाला शाश्वत किती कालावधी ह्याला लागेल हे काही सांगू शकत नसल्यामुळं आम्ही अजून वाट बघून लोकांच्या जीवाशी खेळ जो चालू आहे तो थांबवला पाहिजे म्हणून हे काम तातडीने सुरू होऊन त्या पद्धतीनं काम पुढे केलं पाहिजे. धन्यवाद.
आता एक आश्वासन द्याल का तुम्ही जनतेला की 15 ऑगस्टचं आंदोलन होऊ देण्याची वेळ येणार नाही म्हणून?
साहेबांची आम्हाला सूचना आलेल्या आहेत आता फोनवर, त्याच्यानुसार साहेबांनी काम सुरू करायला सांगितलं, आम्ही काम सुरू करू.
सर, आपण 7 मीटरचा रस्ता, 7 मीटरचा रस्ता हा जर झाला आणि त्याला जर विरोध आला फोर लाईनचा, तर आपण फोर लाईन साठी आग्रही सरकारकडे राहणार आहोत का किंवा मग आपण
बरं, हा रस्ता चालू केल्यानंतर किती दिवसात कंप्लीट होईल?
मी आपल्याला पहिल्यांदाच सांगितलं की लातूर ते टेंभुर्णी हा महामार्ग झालाच पाहिजे.
त्याच्याविषयी काय बोलणार आहोत का?
ज्या पद्धतीने आपण सोलापूर लातूरचा महामार्ग बघतो त्याच पद्धतीचा महामार्ग इथेही झाला पाहिजे की लातूरकरांची, जनतेची आणि ह्या रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्याच लोकांची ही जनभावना आहे. ती जनभावना म्हणूनच आम्ही पाठपुरावा केला होता. पण त्यावेळेस काम लवकरात लवकर व्हावं. इथं जे ॲक्सिडेंट होत आहे, इथं जे जीवितहानी होत आहे, 800च्या वर अपघात ह्या रस्त्यावर झालेले आहेत, ते कुठेतरी थांबवण्यासाठी तो मधला मार्ग म्हणून आहे ते रस्ते चांगले झाले पाहिजेत. त्या पद्धतीनं आपल्याला काम सुरू करण्यासाठी परवानगी मिळाली, बजेट मिळाले, वर्क ऑर्डर निघालेला आहे, कॉन्ट्रॅक्टरनं काम ऑलरेडी चालू केलेलं आहे, त्याचं पलीकडे काम चालू आहे. आम्ही म्हणतो इथं अलीकडे त्याचं काम त्यांनी लवकरात लवकर सुरू करावं आणि 15 ऑगस्ट आज त्यांना जे आदेश मिळाले ते जो जनभावना, जी लोकांची इथं भावना आहे, कुणाचाच विरोध नाहीये, कुणी 4 लेनचा विरोध केला नाहीये, आम्ही 4 लेनच्या विरोधात नाही आहोत. पण आज जे रस्ता आहे तो पहिल्यांदा प्राथमिकतेने तो कंप्लीट झाला पाहिजे, लोकांची आजची अडचण सुटली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी देखील पाठपुरावा करावा लागला, त्यांच्या आंदोलनामध्ये जरी सहभागी व्हावं लागलं, आम्ही ते सगळं करण्यासाठी तयार आहोत. त्याच्यामध्ये विकासासाठी लातूरकरांकडून कधीही विरोध होणार नाही आणि लातूरकरांसाठी आणि लातूरच्या मागणीनं लातूरकरांच्या मनामध्ये जे आहे ते तातडीनं व्हावं ह्यासाठी आज आम्ही अधिकाऱ्यांना इथे घेऊन आलोय. गावकऱ्यांची आणि त्यांची चर्चा झाली, त्यांची आणि त्यांच्या वरिष्ठांची चर्चा झाली, त्यामुळं आता हा मुद्दा इथं त्यांच्या मागणीप्रमाणे 15 ऑगस्टला काम सुरू होतंय. धन्यवाद.
सर सर एक
बस झालं.